वक्फ बोर्ड जो देशाच्या धर्मनिरपेक्ष संविधानाच्या चौकटीत बसत नाही. अजय सिंह सेंगर, महाराष्ट्र करणी सेना प्रमुख. राजकीय पक्ष मुस्लिम मतांसाठी राष्ट्रहिताचा बळी देत आहे, असं मत महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी व्यक्त केले. त्वरित गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे पत्र पाठवले. या पत्रात त्यांनी नमूद केले की वक्फ बोर्ड कायदा जो देशाच्या धर्मनिरपेक्ष चौकटीत बसत नाही. इंदिरानं 1976ला संविधानात घटना दुरुस्ती करून देशाचं संविधान धर्मनिरपेक्ष केलं. त्यावेळीच धर्मावर आधारित कायदे आपोआप रद्द होतात. या लॉ पॉईंटवर सर्व धार्मिक कायदे डायरेक्ट रद्द करणं जरुरी होतं. यावर संसदेमध्ये चर्चा करून वेळ बर्बाद करू नये. मुस्लिम मतांसाठी उद्धव सेना, नितीश कुमार, चिराग पासवान, शरद पवार गट हे पक्ष बीजेपीला साथ देणार नाही, तसं सेंगर यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसनं देशाचं संविधान धर्मनिरपेक्ष बनवले असल्यानं काँग्रेसवरच हा डाव यावेळी बीजेपीनं उलटवणं फार जरुरी आहे, असंही सेंगर म्हणाले.